नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझा आवडता ऋतू पावसाळा या विषयावर दहा ओळींचा सोपा निबंध. माझा आवडता ऋतू पावसाळा आहे. हा ऋतू चार महिने असतो. जून ते सप्टेंबर या चार महिन्यात पाऊस पडतो. आकाशात काळे ढग जमा होतात. विजांचा चमचमाट व कडकडाट आपल्याला पावसाळ्यात ऐकू येतो. ओढे व नद्या दुथडी भरून वाहतात. पावसाळ्यात लोक छत्री व रेनकोटचा वापर करतात. पाऊस पडल्यामुळे सर्वत्र हिरवेगार गवत उगवते. झाडे हिरवेगार दिसू लागतात. पावसाळ्यात गरम चहा व कुरकुरीत भजी यांचा आस्वाद इतर ऋतूंपेक्षा वेगळाच असतो. मित्रांनो, मला पावसाळा हा ऋतू खूप आवडतो. तुम्हाला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या विषयावर निबंध भाषण हवं आहे ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.